नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे. एस. एस. रायगडच्या माध्यमातून श्रीवर्धन येथे बेसिक कॉम्प्युटर कार्यशाळा संपन्न. जे. एस. एस. रायगडच्या कार्यशाळेत स्वच्छता पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन कौशल्य आधारित स्पर्धेत लाभार्थ्यांचा सक्रिय सहभाग. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्थान रायगड या योजनेत कार्य करत असणाऱ्या रायगड जिल्ह्यातील कौशल्य विकास प्रशिक्षण देणाऱ्या लाभार्थींसाठी बेसिक कॉम्प्युटर कार्यशाळा व स्वच्छता पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन कौशल्य आधारित स्पर्धेचे आयोजन सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी श्रीवर्धन येथे संपन्न झाले. जनशिक्षण संस्थान रायगडच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून आयोजित बेसिक कॉम्प्युटर कार्यशाळा व स्वच्छता पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन कौशल्य आधारित स्पर्धा सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी श्रीवर्धन येथे घेण्यात आल्या. याप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे व कुमारी भाग्यश्री पुसाळकर, साधन व्यक्ती सौ कल्याणी तोडणकर, सौ विप्राली पुसाळकर, सौ रंजना हातिसकर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सदर कार्यशाळा व स्पर्धा उत्साहात पार पडली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, श्रीवर्धन.
त्यामुळे आपल्याला स्वच्छतेबद्दल बहुतांश अशी माहिती मिळालेली आहे. या कोर्सचा आपल्याला पुढच्या भविष्य काळात उपयोग होईल, कारण आत्ताच्या घडीला तंत्रज्ञान हे महत्त्वाचं एक साधन झालं.
स्वप्नातील भारताची कल्पना ही एक स्वच्छ व विकसनशील देशाची होती. महात्मा.